तर हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज, आम्ही तुमच्यासाठी आपल्या अमरावतीमध्ये अजून एक नवीन proprty घेऊन आला आहे, म्हणजे लेआऊट आहे. लेआऊटमधले plot विक्रीस आहे. आपल्याकडे plot विक्रीस उपलब्ध आलेले आहे. आणि हे जे लेआऊट आहे, लेआऊटची लोकेशन दाखवतो तुम्हाला. हे लेआऊट जे आहे आपल्या amravati नागपूर रोडवर आहे. हे जे आहे आपलं amravati नागपूर रोड आहे, बघू शकता. हायवे, हा हायवे आहे, बस हायवे रोड टचच हे लेआऊट आहे, बघू शकता बस. आणि तर चला तुम्हाला आतमध्ये लेआऊट कसं काय आहे तर ते तुम्हाला मी दाखवतो. बघू शकता इकडं हे लेआऊटचं गेट आहे, कृष्णम पार्क म्हणून हे लेआऊट आहे, बघू शकता. तर चला गाईस, आपण तुम्हाला आतमध्ये लेआऊटच्या आतमध्ये नेतो. तर गाईज, हे लेआऊट जे आहे ते मुदतवर आहे सध्या. याच्यात plot विक्रीस आहे सध्या. आणि लेआऊटमध्ये बघा गाईस, सिमेंटचे रोड बनलेले आहे, 12-12 मीटरचे सिमेंटचे रोड आहे. आणि त्यालाच लागून चेकर्स पण लागलेले आहे, नाल्या पण तयार झालेल्या आहे, बघू शकता. हे असं लेआऊट आहे, भरपूर असं मोठं लेआऊट आहे. नाल्याही तयार झालेल्या आहे, बाजूला चेकर्स वगैरे लागलेले आहे आणि रोड पण तयार आहे. रोड हे सिमेंटचे आहे आणि जे लाईनचे जे पोल आहे ते लागण्यात आले आहे, फक्त लाईन वगैरे यायची आहे सध्या, ते येऊन जाईल. बघू शकता की हे असं लेआऊट आहे मोठं. याच्यात तुम्हाला हजार हजार स्क्वेअर फूटचे plot सध्या अवेलेबल आहे. याच्यात हजारचे आहे, मोठे आहे काही 1000, 1200, 1400 असे पण plot याच्यात आहे गाईस, बघू शकता. हे असं लेआऊट आहे, समोरपर्यंत असं हे लेआऊट आहे, बघू शकता गाईस, बघू शकता असं लेआऊट आहे. आणि लेआऊटला चारही साईडनं वॉल देण्यात आले आहे, बघू शकता. हे वॉल आहे, पूर्ण वॉल देण्यात आलेली आहे. नाल्या वगैरे सगळं तयार आहे आणि खंबे पण आलेले आहे इलेक्ट्रिकचे. तर लाईन वगैरे सध्या यायची आहे, मुदतवर आहे. तर लेआउट सध्या लाईन वगैरे यायची आहे, बघू शकता. हे मेन रोडवरून अगदी जवळ, मेन म्हणजे रोड टचच असं लेआउट आहे. हे amravati नागपूर रोड टच असं लेआउट आहे. तर चला गाईस, तुम्हाला मी लेआउट दाखवलेलं आहे. हे असं लेआउट आहे पूर्ण, भरपूर मोठं असं लेआउट आहे. इकडे समोर पण आहे, वॉल वगैरे सगळं तयार झालेलं आहे. तर चला गाईज, मी तुम्हाला शेवटी अजून तुम्हाला प्लॉटचे डिटेल वगैरे सांगतो. हजार हजार स्क्वेअर फूटचे plot आहे याच्यात गाईज अवेलेबल विक्रीसाठी, बघू शकता. कॉर्नरचे plot वगैरे आहे.
तर कोणाला जर हे प्लॉट वगैरे पाहिजे असल्यास तर माझ्याशी संपर्क करावा. माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर भेटूनच जाईल. काही मला लेआउट पूर्ण दाखवलेला आहे. हे असं लेआउट आहे पूर्ण, बघू शकता. कंपाऊंड वगैरे सगळं झालेलं आहे, काम ओके आहे, फक्त लाईन वगैरे यायची आहे, ते येऊन जाईल. आणि मुदतवर आहे, दीर्घ मुदतीवर असं लेआउट आहे. आणि याच्यात जर कोणाला प्लॉट वगैरे लागल्यास तर माझे संपर्क करा, माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर भेटून जाईल. आणि हो गाईज, जर आपल्या अमरावतीमध्ये कोणाकडे प्लॉट वगैरे विक्रीस असल्यास किंवा घ्यायचे असल्यास किंवा कोणाची कोणतीही प्रॉपर्टी असो घ्या विक्रीस, तर माझा नंबर आहेच, आपण त्याला योग्य किमतीमध्ये आपण सेल करून देऊ. तर ओके बाय गाईस, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असंच तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ मी आणत राहील. आपल्या अमरावतीमधले जे काही प्रॉपर्टी राहील त्याचे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोचवत जाईल. तर व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ओके बाय गाईस, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. बघू शकता एक वेळा लेआउट बघून घ्या गाईस, असा लेआउट आहे, असं पूर्ण लेआउट आहे, कृष्णम पार्क.